मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराजांचा बावन्न वर्षांनी देखील पुतळा अभेद्य, लोकवर्गणीतून उभा केला होता महाराजांचा पुतळा. मिरजेतील मंगळवार पेठ येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेली बावन्न वर्ष भक्कम स्थितीत उभा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा पूर्णपणे लोकवर्गणीतून उभा करण्यात आला. दिनांक पंधरा मे एकोणीसशे बहात्तर रोजी उद्घाटन करण्यात आलं होतं.
मिरजेतील शिल्पकार दादा ओतारी यांनी ब्रॉन्झ धातूपासून महाराजांचा पुतळा तयार केला होता. हा पुतळा एकोणीसशे किलो वजनाचा आहे. यावेळी एकोणसाठ हजार रुपये इतका खर्च झाला होता. पुतळा तयार करताना मिरजेतील सर्वसामान्य नागरिकांनी हातभार लावला होता. परिस्थिती नसताना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज शिवतीर्थ समितीच्या त्यावेळच्या कार्यकर्त्यांनी कष्टातून पुतळा उभा केला. भाई ताराचंद शहा यांनी प्रेरणा दिली. शिवतीर्थ समितीचे तत्कालीन पदाधिकारी नारायण बोंगाळे, विश्वनाथ भिसे, विठ्ठलराव माळवदे, वसंत गवंडी, दत्तात्रय रानभरे यांनी पुतळा उभा करण्यासाठी परिश्रम घेतले होते. एक सुंदर स्मारक गेली बावन्न वर्ष भक्कमपणे उभा आहे. नुसते उभं केलं नाही तर कैलासवासी शिवभक्त पांडुरंग अवसरे यांनी नित्य पूजा केली होती. आज सुद्धा त्यांच्या पश्चात ही पूजा गेली बावन्न वर्ष सुरू आहे. शिवतीर्थ समितीचे अध्यक्ष सुधीर अवसरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून नित्य पूजेचं काम सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमध्ये दोन हजार तेवीसच्या नौदल दिनानिमित्त उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आहे. एक वर्षाच्या आतच येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यामुळे शिवप्रेमींच्यामध्ये संतापाची लाट पसरली आहे.
आज या शिवतीर्थद्वार या ठिकाणी उभा मी. एकोणीसशे बहात्तर साली शिल्पकार दादा ओतारी यांनी बनवलेला पुतळा गेल्या त्रेपन्न वर्षापासून सुव्यवस्थित आहे. तर या ठिकाणी पुतळा उभारल्यानंतर तो नुसता पुतळा उभा राहते, इथली देखभाल, त्याची नित्यपूजा करण्याचं काम शिवभक्त पांडुरंग अवसरे यांच्या माध्यमातून सुरू होते. एकोणीसशे ब्याण्णव सालापर्यंत ब्याण्णव हात असं करत होते. त्यानंतर परत पुढं ती आदरणीय भिडे गुरुजी यांच्या माध्यमातून नित्यपूजेसाठी काही मिरजेतली तरुण मंडळं या पूजेच्या कामी लावली, तिथे व्यवस्था इथे पूजेची व्यवस्था लावली. मी एवढं सांगू इच्छितो, गेल्या लोकवर्गणीतून झालेल्या लोकवर्गणीतून तयार लोकवर्गणीतून झालेल्या या मिरजेच्या स्मारकाला आज त्रेपन्न वर्षानंतर सुद्धा ऊन, वारा, पाऊस सगळ्या परिस्थितीत भक्कम स्थितीत उभा आहे. पण मालवणमध्ये जो पुतळा उभा केला तो सात महिन्यात पुतळा कोसळला गेला. ते कुठल्या निकषावर पुतळा त्या दिलं गेलं होतं, संबंधितावर कठोर कारवाई करण्यात यावी, एवढे या ठिकाणी शिवतीर्थ समितीच्या वतीनं निवेदन करतो मी.
मिरजेत संतप्त मिरजेत समस्त शिवप्रेमींनी निषेध व्यक्त केला. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.